गेल्या दहा वर्षात विकास कामांसाठी जेवढा निधी आला नाही त्याच्या शतपटीने निधी खासदार धैर्यशील माने यांनी गेल्या पाच वर्षात हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खेचून आणलाय. एक नवं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून मतदारसंघाचा कायापालट करण्याचा धैर्यशील माने यांचा ध्यास आहे. त्यासाठी त्यांना वाळवा तालुक्यानं खंबीर साथ देऊन प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन सत्वशील माने यांनी वाळवा व शिराळा तालुक्याच्या संपर्क दौऱ्यात केलं. संपर्क दौऱ्यात माजी मंत्री सदाभाऊ खोत, गौरव नायकवडी, भीमराव माने, सागर खोत, स्वरूपराव पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्वशील माने यांनी वाळवा तालुक्यातील येवलेवाडी, शेणे, कलामवाडी, केदारवाडी, मिरजवाडी, मर्दवाडी, तुजारपूर तसेच शिराळा तालुक्यातील कंदूर, पुनवत, कुसाईवाडी, पन्हाळवाडी, शिरे आदी गावातील मतदारांशी संपर्क साधला. यावेळी त्यांनी गाठीभेटी घेऊन संपर्क यंत्रणा गतिमान केली. तसेच संपर्क दौऱ्यात गावातील तरुण मंडळांनी प्रचारामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी जुन्या नव्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन सर्वांची मतं आजमावून घेतली. इस्लामपूर प्रतिनिधी, मराठी S News.